भाजपाचे उमेदवार प्रताप पाटिल चिखलीकर यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करून उमेदवारी अर्ज दाखल केला. सकाळी जुना मोंढा भागातून चिखलीकरांची प्रचार रॅली निघाली. या रॅलीला प्रचंड प्रतिसाद मिळाला. भाजपा, सेना आणि युतीतील अनेक नेते या रॅलीला उपस्थित होते. कार्यकर्त्यांमध्ये देखील उत्साह होता. रॅली दरम्यान काही प्रमुख नेत्यांसह प्रताप पाटिल चिखलीकर यांनी आपली उमेदवारी दाखल केली. शहरातून ही रॅली इंदिरा गांधी मैदानात पोहोचली. येथे रॅलीचा समारोप करण्यात आला. इंदिरा गांधी मैदानात जाहीर सभा घेण्यात आली. जाहीर सभेत प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवेंनी खुमासदार शैलीत काँग्रेसवर टीका केली.
आणि काय सांगतात, भारतीय जनता पक्ष शिवसेना जातीवादी आहे. अरे जातीवादी म्हणणाऱ्यांनो, कोण कोण जातीवादी म्हणता रे? ममता बॅनर्जी जातीवादी म्हणती. अरे अटल बिहारी वाजपेयीच्या काळामध्ये ती रेल्वे मंत्री होती रे. अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री आणि ममता बॅनर्जी रेल्वे मंत्री. मायावती आम्हाला जातीवादी म्हणतात. अरे मायावती मुख्यमंत्री, भारतीय जनता पार्टीचे लालजी टंडन उत्तर प्रदेशामध्ये मुख्यमंत्री, तेव्हा आम्ही जातीवादी नव्हतो का? फारुख अब्दुल्ला आम्हाला जातीवादी म्हणतात काश्मीरचे, पण फारुख अब्दुल्लाचा मुलगा उमर अब्दुल्ला अटल बिहारी वाजपेयीच्या मंत्रिमंडळात मंत्री होता, तेव्हा आम्ही जातीवादी नव्हतो का? अरे चंद्रबाबू नायडू, तू जातीवादी म्हणतो आम्हाला, पण मागच्याच निवडणुकीत तुम्ही आणि आम्ही एकत्र निवडणुका लढलो, तेव्हा आम्ही जातीवादी नव्हतो का? शरद पवार आम्हाला जातीवादी जर म्हणत असतील तर पूर्वच्या सरकारमध्ये शरद पवार मुख्यमंत्री आणि महसूल मंत्री भारतीय जनता पार्टीचे उत्तमराव पाटील हे महसूल मंत्री होते. अरे जेव्हा तुमचं जमतं तेव्हा आम्ही जातीवादी नाही, पण जेव्हा तुमचं जमायला आलं तेव्हा आम्हाला जातीवादी म्हणायला लागले. अरे जातीवादी म्हणणाऱ्यांनो, आमच्या पंक्तीत तुम्ही एकदा एकदा जेवून राहिले, तुमचे खरकटे तोंड आम्हाला अजून दिसू राहिले, आम्हाला जातीवादी तुम्ही म्हणू नका. कायदा होता 50% जास्त नुकसान झालं तर आम्ही दुष्काळ जाहीर करू आणि शेतकऱ्याला मदत करू. मित्रो, 70 वर्षात काँग्रेसनं कायदा बदलला नाही. या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी झाले, त्यांनी सांगितलं 50% जास्त नुकसान झालं तर नुकसान भरपाई देईल, हा कायदा बंद करा, आणि 33% नुकसान झालं तरी शेतकऱ्याला मदत करा, अशा प्रकारचा कायदा मित्रांनो केला. एका बाजूला 50% दुष्काळ जाहीर करणारं काँग्रेसचं सरकार आणि दुसऱ्या बाजूला 33% नुकसान झालं तरी दुष्काळ जाहीर करणारं मोदीजीचं सरकार. कोणतं सरकार तुम्हाला निवडायचं याचा निर्णय तुम्हाला करायचा. मित्र, त्यासाठी 56 इंचाची छाती असलेला देशाचा प्रधानमंत्री पाहिजे. 56 पक्षाचं कडबोळं करून एक आघाडी करणारा सरकार नाही चालत, नरेंद्र मोदी पाहिजे. एवढं सांगतो, माझे दोन शब्द संपवतो.